विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीकडून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना प्रवेश देण्याचे काम सुरू आहे. कोणत्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्हा परिषद, महानगरपालिकांवर महायुतीचा झेंडा फडकण्यासाठी तिन्ही पक्ष कामाला लागले. त्यातच कोल्हापुरात शिंदेंच्या शिवसेनेला जास्त मागणी आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसमध्ये झालेल्या घोटाळ्यानंतर आणि उमेदवारी डावलल्यानंतर काँग्रेसला फुटीचे ग्रहण लागले आहे. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांचे प्रमुख शिलेदार महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष शारंग देशमुख आता त्यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याबाबत केवळ आता घोषणा शिल्लक आहे. मागील दोन दिवसांपासून याबाबत मुंबईत मोठ्या घडामोडी झाल्या. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंत्रिमंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक यांनी शिवसेनेचे नेते माजी नगरसेवक सत्यजित उर्फ नाना कदम यांच्यासह शारंग देशमुख यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी वेळ, तारीख आणि कार्यक्रम करण्याची नियोजन जबाबदारी देशमुख यांच्याकडे दिली आहे. एका महिनाभरात शारंगधर देशमुख यांचा शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश होण्याची शक्यता आहे. सध्या कोल्हापुरात शारंग चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. यांचा अंतिम सामना अंतिम सामना दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोल्हापुरात आणण्याचे नियोजन करण्यात आले होते. मात्र शिंदे यांनी सूचना दिल्यानंतर देशमुख हे कोल्हापुरात आल्यानंतर बैठकांचे आणि मेळाव्यांचे नियोजन होणार आहे. त्यानंतरच या कार्यक्रमाची तारीख निश्चित केली जाणार आहे. गेल्या दीड महिनाभरापासून शारंग देशमुख हे शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर जाणार असल्याची चर्चा होती. मागील दोन महिन्यात काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी ज्या कार्यक्रमाचं आयोजन केले त्या कार्यक्रमात शारंग देशमुख यांच्या अनुपस्थितीची चर्चा रंगली होती. शिवाय देशमुख यांनी फुटबॉल स्पर्धेचे जे फलक लावले त्या फलकावरून आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे देखील फोटो गायब होते. त्यामुळे ही चर्चा जोरात सुरू आहे. यात विशेष बाब म्हणजे काँग्रेस आमदार सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या महापालिकेतील सत्तेच्या काळात त्यांना महापौर पदावर बसवण्यात आले होते. निलोफर आजगेकर यांचे दीर अशोकराव आजगेकर हे देखील आज उपस्थित होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.